महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ आणि काही पश्चिम महाराष्ट्र भागात जांभूळ फळाची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. जांभूळ हे एक औषधी गुणधर्म असलेले आणि बाजारात मागणी असलेले फळ असल्यामुळे अलीकडच्या काळात शेतकरी जांभूळ शेतीकडे अधिक आकर्षित झाले आहेत. आज आपण पुणे जिल्ह्यातील गिरवली येथील शेतकरी ज्ञानेश कुटे यांच्याकडून जांभूळ शेतीबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांनी दोन हजार चौदा पासून जांभूळ शेती करत असून सध्या साडेतीन एकरात ही शेती करत आहेत. भारतात साखरेचे रुग्ण वाढत असल्याने जांभळाला मागणी वाढत आहे, त्यामुळे त्यांनी जांभळाची शेती केल्याचं सांगतात. त्यांनी कोकण भदोली जातीची जांभूळ लागवड केली असून याबद्दल सांगतात की जांभूळ लागवड करताना दोन झाडांमधील अंतर तीस बाय तीस फूट इतका असावा. या हिशोबाने एका एकरामध्ये चाळीस झाडे बसू शकतात. साधारणतः जून महिन्यात पाऊस पडल्यानंतर झाडांची लागवड करणे चांगले असते. लागवड करताना खड्डे खणून त्यात शेणखत, गांडूळ खत, सिंगल सुपर फॉस्फेट घालून झाडे लावावीत. यासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. या झाडांना आठवड्यातून एकदा पाणी दिलं तरी चालतं. जांभूळ हे एक दीर्घकाळ चालणारे पीक असून एकदा लागवड केली की ती पन्नास ते साठ वर्षापर्यंत फळ देऊ शकते आणि लागवडीनंतर सहा ते सात वर्षांनी फळ धरण्याला सुरुवात होते. या झाडांना फळमाशी, बुरशी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या झाडांना फळमाशी, बुरशी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा आवश्यकतेनुसार फवारणी करावा असं ते सांगतात. त्यांना एका एकरामधून एक टन उत्पादन मिळाले असून तीनशे रुपये प्रति किलो दराने एकरी तीन लाखाचं उत्पन्न मिळत असल्याचं ते सांगतात. शेतकऱ्यांनी फक्त लागवडीवर आणि काढणीवर लक्ष न देता योग्य मार्केटिंग आणि प्रक्रियेवरही लक्ष केंद्रित केले पाहिजे असं यांचं मत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आयुष्यातील मागणी लक्षात घेऊन औषधी गुणधर्म असलेल्या जांभूळ शेती करणाऱ्या ज्ञानेश कुटे यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, आजची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा.